जय श्रीकृष्ण. असताना आज आपण छत्तीसवा श्लोक पाहत आहोत. अर्जुन उवाच अत केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलदीव नियोजितः. यादवांच्या वंशामध्ये वृष्णी नावाचा एक वंश होता. त्याच वृष्णी वंशामध्ये अवतार घेतल्याने भगवान श्रीकृष्णांचे एक नाव वार्ष्णेय आहे. पूर्व श्लोकामध्ये भगवंतांनी समर्थ स्वधर्म पालनाची प्रशंसा केली आहे. धर्म वर्ण आणि कुलाचा असतो, म्हणून अर्जुनसुद्धा कुलवंशच्या नावाने भगवंताला संबोधित करून प्रश्न करीत आहे. विचारवंत पुरुष पाप करू इच्छित नाही, कारण पापाचा परिणाम दुःख असतो आणि कोणताही प्राणी दुःखाची इच्छा करीत नाही. या ठिकाणी अनिच्छनम पदाचे तात्पर्य भोग आणि संग्रहाच्या इच्छेचा त्याग नाही, तर पाप करण्याच्या इच्छेचा त्याग आहे. कारण भोग आणि संग्रहाची इच्छा संपूर्ण पापाचे मूळ आहे, जे नसल्यास पाप होतच नाही. विचारवंत पुरुष पाप करणे तर इच्छित नाही, परंतु अंतःकरणात भोग आणि संग्रहाची इच्छा असल्यामुळे ते करण्यायोग्य कर्तव्यकर्म करत नाही आणि न करण्यायोग्य पाप करून बसतो. अनिच्छणम या पदाची प्रबलता दाखवण्यासाठी अर्जुन बलदिवम नियोजितः या पदाची योजना करतात. तात्पर्य, पापप्रवृत्ती निर्माण झाल्यास विचारवंत पुरुष त्या पापाला जाणून त्यापासून संपूर्णपणे दूर राहू इच्छितो, तरी तरीसुद्धा तो पाप अशा रीतीने करू लागतो की जसे कोणी एखादा त्याला जबरदस्तीने पापाचे पापामध्ये प्रवृत्त करीत आहे. यावरून असे दिसून येते की पापकर्मामध्ये प्रवृत्त करणारे कोणते तरी बलवान कारण आहे. पापामध्ये प्रवृत्तीचे काम अर्थात सांसारिक सुखभोग आणि संग्रहाची कामना हेच मूळ कारण आहे. परंतु या कारणाकडे दृष्टी न राहिल्याने मनुष्याला पाप करणारा कोण आहे याचा पत्ता लागत नाही. तो हे समजतो की मी तर पापाला जाणत असून त्यापासून निवृत्त होऊ इच्छितो, परंतु मला कोणतरी जबरदस्ती जबरदस्तीने पापाने प्रवृत्त करीत आहे. जसे दुर्योधनाने म्हटले आहे, जानामि धर्मच धर्मनच मे प्रवृत्ती जानाम्यधर्मं न च मेव निवृत्तिः.
केनपि केनापि देवेन हृदि स्थितेन यथा नियुक्तोऽस्मि तथा करोमि. मी धर्माला जाणतो परंतु त्यामध्ये माझी प्रवृत्ती नाही आणि अधर्मालाही जाणतो परंतु त्यापासून माझी निवृत्ती होत नाही. माझ्या हृदयात कोणाला तरी देव कोणता तरी देव राहत आहे जो माझ्याकडून असे करवितो तसेच मी करतो. दुर्योधनाने वर्णन केलेला देव वस्तुतः काम कामच आहे. त्यामुळे मनुष्य विचारपूर्वक जाणत असताना सुद्धा धर्माचे पालन आणि अधर्माचा त्याग करू शकत नाही. केनम प्रयुक्तोयम पापचरती पदांनी सुद्धा अनिच्छनम पदाची प्रबलता प्रतीत होते. तात्पर्य, विचारवंत मनुष्य स्वतः पाप करू इच्छित नाही, कोणी दुसराच त्याला जबरदस्तीने पापामध्ये प्रवृत्त कर करवितो. तो दुसरा कोण आहे हा अर्जुनाचा प्रश्न आहे. भगवंतांनी नुकतेच चौतीसाव्या श्लोकात सांगितले आहे की राग आणि द्वेष साधकाचे महान शत्रू आहेत. अर्थात हे दोन्ही पापाला कारण आहेत. परंतु ही गोष्ट सामान्य रीतीने सांगितलेली गेली असल्याने अर्जुन तिला पकडू शकले नाहीत, म्हणून प्रश्न करीत आहेत की मनुष्य विचारपूर्वक करू इच्छित नसतानाही सुद्धा कोणाकडून प्रे प्रेरणा झाल्याने पापाचे आचरण करतो. अर्जुन प्रश्नाचा अभिप्राय असा आहे की अश्रद्धा, असूया, भ्रष्टचित्तता, मूढता, प्रकृतीची परावशता, रागद्वेष, स्वभावामध्ये अरुची, परधर्मामध्ये रुची यापैकी कोण कोणकोणते कारण आहे मनुष्य विचारपूर्वक इच्छित नसतानासुद्धा पापामध्ये प्रवृत्त होतो. या व्यतिरिक्त ईश्वर, प्रारब्ध, युग, परिस्थिती, कुल, कुसंग, समाज, रीतिरिवाज, सरकारी कायदे इत्यादी देखील कोणत्या कारणाने पापामध्ये प्रवृत्त होतो. अशा प्रकारे छत्तीसाव्या श्लोकाचा अर्थ येथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.